दोन, तीन.
काय माय, काय करालीस?
चार. काय नाही रे बापा.
काय करालीस माय?
लाह्या खात बसला.
लाह्या खात बसलीस?
हा.
लय निवांत बसलीस.
आता एकादस आहे कालची.
हा.
आता फराळ करा म्हणलो.
लाह्या खायलीस होय?
हा.
माय, मला पैशाचा वास आला वाटालाय.
तुला तसंच येते.
आंब्याचा वास येते की नाही?
हा.
तसा मला पैशाच्या नोटाचा वास आला बघ कुठं तरी इथं.
तुला कुठं ते तसंच येते.
हा.
तुला वास पडते चटाचा. तुला काय शिसार फिसार लागली काय वास यायला?
नाही माय, मला शिसारी कशी लागल?
ला मेमनाला काय नाही माय.
नाही, नाही, तसं काय नाही.
हा.
बरं माय, जरा पलीकडे सरक की तू.
सरकना, सरकना. आजच्या तारखेत मी इथून हलणारच नाही.
जरासं सरक की.
अच्छा, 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 अच्छा.
सरक, मला जागा पुरून आली, जरा पलीकडे सरक.
नको, नको, तूच दुसरीकडे जाऊन बस.
तिकडे सरक की जरासं.
नको.
सरक ना.
सरकना.
मला जरासा पैशाचा वास आलाय.
येऊ जा.
हा.
तुला चट कळते.
बरं, थोडूस पलीकडे सरक उगा जरासं.
नको, नको.
सरक नास.
हा, हा. तुझे हात रे, दोन चार नोटा हाता काय लई नाही ता.
हा.
मग महागच लागतोस हात पाय धुवून कपाळ फोडून.
हा.
आणि उग पिच्यात करतोस माणसाचा.
हा.
आणि मग ते दिलं की मग मागतोस बघलं की. म्हणून ठेवलं होतं.
किती आहात बघू दे बरं.
दोन चारच नोटा हाता. राहू दे, काय मापायचं नाही.
हे दोन चार नोटा आता?
हा.
हे बघा, माईच्या दोन चार नोटा. माय, आणि आजकाल तू कुठं ठेवायस, मला गटच नाही, मी बघा हुडका लाव.
हा. तुला गटूच देईना पैसे.
हा.
मरून जाईल.
हा.
पण तुला माझा रुपया गटू देईना.
बर, तू मरून जाऊ नके, तुझी लई गरज आहे.
हा.
पण मला सांग, इतक्या नोटा हाता, तू मला दोन चार नोटा हाता, आता मला इतके खर्चायला महिनाभर सरनात की?
हा. तुला सरनात, पण मला खर्चा पाण्याला तुम्हाला रोजच्या रोज कुठवर मागू?
असं बरं, मी मोजू?
मला होय? लागणार काय? तुझा हात खाजते बापा.
हा.
हा. ते तू मया 50 हाता नोटा ते 25च करून ठेवतो.
असं काय?
हा, तुझा हात बरा नाही.
हा.
तुला नकोच, म्हणजे मी इळभर मोजतो डबल, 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 डबल. मला काहीच काम नाही.
आणि तितक्या नोटा मोजत दिवस जाते की.
जाऊ जा, गेला तर गेला, मला काही काम नाही.
अरे, पण मी 2 मिनिटात मोजून देतो असं पटकून या.
नको, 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 तुझा हात खाजते, नकोच.
हा.
हा.
दिवसभरच मोजतीस?
हा, दिवसभर मोजतो.
बरं, मोज तरी की मग.
मोजतो मग मी आता म्हणा.
बर.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आहे माहिती आहे, तीनच नोटा झाल्या आता, तू सहा म्हणालीस.
आता कशाला म्हणलास, बोललास मध्ये मध्ये, आता हुकलं की.
काय हुकलंय?
हा, हे माप.
हा.
आता मला सुरूपासून मापावं लागतं.
आणि ते तिथून मोरी जमना काय?
जमना, जमना.
हा.
जमना, मला ते काय कळणार.
हा.
मला आता डबल मापावं लागते, तू या देखत मापीच ना आता.
हा.
हा, मग मी मापतो येईल.
बर.
हा.
माय, अहो, आता खाऊन झोपायचं.
हा. हा.
तू दिवसभर किती बेजार होतीस, तुला मोजून पटकून मोजून देतो की मी.
मोज बापा, हिंग धर.
हा.
मला द्या तोशाला गंडी तूस आता.
गंडी.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
97, 98, 99, 100. माय, तू चार नोटा म्हणू लागलीस.
हा. हा.
हे 10,000चं बंडल आहे.
हा.
आणि तू म्हणू लागलीस चार नोटा आहे. असं असतं.
म्हणावं लागते तुला.
तसंच म्हणावं लागते का?
तुझा हात गट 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 खाजते खर्चाच्या माणसावर.
हा, मग धर बरं आता हे.
हा.
माय.
हा.
आता इतके नोटा बंडल मोजून दिला, मला घाम आलाय.
हा.
उगं 200 तर खर्चायला दे.
नांगोरच मोडलास आता.
हा, मोजून.
हा, मोजून मोजून.
बरं, 200 तर दे कमीत कमी.
हा, काय करतो 200चं काय येते?
आय, काय येऊ जा बाबा, मला काहीतरी खाईल जीवाला, माया काहीतरी करील की.
धर हिंग.
हा.
तू सोडीच नास मला माहित आहे.
हा, बस झाला आता, बस.